रामकृष्ण हरी, स्वागत आहे प्रतीक्षाच रेसिपीमध्ये. मी आज केलेली आहे मस्त चरचरीत अशी शेवग्याची शेंग, अगदी गावरान पद्धतीने, म्हणजे आमच्याकडे जशी शेवग्याची शेंग करतात त्या पद्धतीनेच मी इथे शेवग्याची शेंग केलेली आहे. तर इथे सुरुवात करते. शेवग्याची शेंग जी आहे ती मी व्यवस्थित अशी कट करून घेतली आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे. धुवून घेतली आणि नंतरच मी गरम पाण्यामध्ये शिजायला टाकलेली आहे, कारण शिजल्यानंतर जे पाणी राहतं ते आपण भाजीमध्ये वापरणार आहे. आता पाणी व्यवस्थित गरम झाल्यानंतर त्यामध्ये मी शेवग्याची शेंग, हळद आणि मीठ टाकलं आणि ते जरासं हलवून ते आता झाकून एक दहा मिनिट आपण बऱ्यापैकी शेंग शिजवून घेणार आहे, पूर्णपणे शिजवायची नाही. आता एका साईडला मी शेंग शिजेपर्यंत फोडणीची तयारी करते. जरासं खोबरं कट करून घेतलं आणि त्यामध्ये एक जरासा लसूण टाकलेला आहे, ते बऱ्यापैकी बारीक करून घेतलं आणि नंतर त्यामध्ये ज्या कोथिंबीरीच्या जाड काड्या असतात त्या देखील त्यामध्ये टाकून घेतल्या आणि ते देखील व्यवस्थित असं बारीक करून घेतलेलं आहे. आता इथे एक दहा एक सात मिनिट माझ्या मते सात मिनिट मी शेवग्याची शेंग शिजवून घेतलेली आहे. एक तीस ते चाळीस टक्केच मी शेवग्याची शेंग शिजवून घेतलेली आहे, कारण पूर्णपणे जर शिजवून घेतली तर त्याची रस्सा भाजी केल्यानंतर त्यामध्ये विशिष्ट अशी चव लागत नाही. आता ती शेवग्याची शेंग शिजलेली का मी प्लेटमध्ये ती साईडला काढून घेतली आणि त्याच आपल्या मातीच्या भांड्यामध्ये मी जरासं तेल टाकलं, जिरे मोहरी टाकले आणि ते व्यवस्थित असं तडतडल्यानंतर जे आपण अद्रक लसूण खोबरं बारीक केलेलं होतं ते देखील टाकलेलं. इथे मी अद्रक वापरलेलं नाही कारण उन्हाळा सुरू आहे. लसूण देखील मी खूप कमी प्रमाणात वापरते. आता ती फोडणी जी आहे ती बऱ्यापैकी त्याचा थोडासा बघा लालसर कलर आलेला आहे, म्हणजे आपली मस्त अशी फोडणी तयार झालेली आहे. आता त्यामध्ये जो आपला साठवणीचा मसाला असतो बघा, प्रत्येकाच्या घरात असतो, तो मी इथे वापरलेला आहे. एक दोन चमचे मसाला आणि एक चमचा तरी पावडर टाकलेली आहे. आता ते भा आपलं जे मातीचं भांडं आहे ते मस्त असं गरम झालेलं आहे, त्याच्यामुळे ते देखील पटकन ते मसाले भाजले आणि मी लगेचच त्यामध्ये ते ज्या शेंगा आणि त्याचं जे पाणी होतं ते टाकून घेतलं. आता इथे ना तुम्हाला जेवढी भाजी करायची त्या अंदाजे पाणी टाकून घ्यायचं आहे, कारण शेंगा पण बऱ्यापैकी शिजवून घेतलेल्या आहेत, त्याच्यामुळे त्याला जास्त अशा काही पाण्याची गरज नसते. एक अजून एक सात आठ मिनिट मी पा व्यवस्थित अशी शेंग एक पाच मिनिट शेवग्याची शेंग जी आहे ती मी झाकून ठेवलेली होती, त्याला आता व्यवस्थित अशी उकळी उकळी आलेली आहे. बघा इथे पाणी उकळलेलं दिसतंय, त्याचा जो रस्सा आहे तो. आता नंतर मी त्यामध्ये शेंगदाण्याचं जे कूट आहे ते टाकलेलं आहे. बघा बऱ्याच जणांना शेंगदाण्याचं कूट आवडत नाही, तर त्यासाठी देखील मी बेसन पीठ टाकून कशी भाजी करायची ती देखील मी मागे अपलोड केलेली आहे रेसिपी, ती तुम्ही नक्की पाहू शकता, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आता एक सात पाच सहा मिनिटानंतर लगेचच शेंग मी ठेवलेली होती तर ती मस्त अशी शिजलेली आहे. शेंग शिजायला फारसा वेळ लागत नाही आणि खूप शिजलेली शेंग चवीला फारशी चांगली लागत नाही. आता इथे आपण मातीच्या भांड्यामध्ये शेंग केलेली असल्यामुळे थोडीशी लवकरच आपण गॅस बंद करून ते झाकून ठेवायचं, कारण मातीच्या भांड्यामध्ये हीट जास्त वेळ राहते आणि शेंग छान अशी बराच वेळ ती शिजत राहते, वाफलत राहते. आता एका प्लेटमध्ये मी शेंग काढून घेतलेली आहे आणि मस्त अशी इथे मी नाचणीची भाकरी तयार केलेली आहे. कांदा, ककडी, टोमॅटो ते ते देखील आता मी ठो सोबतच सलाड ठेवलेलं आहे. उन्हाळा आहे त्यामुळे सर्वांनी असं सलाड खाल्लंच पाहिजे. ही रेसिपी कशी वाटली ती मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि रेसिपी आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. अशाच रेसिपी पाहण्यासाठी प्रतीक्षा रेसिपीला नक्की सबस्क्राईब करा आणि शेवग्याची शेंग नक्की खा, कारण शेवग्याची शेंग बघा केसाला आपल्या खूप चांगली असते आणि त्यामध्ये खूप प्रमाणात कॅल्शियम देखील असते.